घराच्या मुख्यद्वारामध्ये कोणकोणत्या गोष्टी असाव्या व कोणत्या गोष्टी नसाव्या हे सर्वप्रथम जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आपल्याला दारात ठेवायच्या नाही त्या गोष्टींचं महत्व तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आपल्या दारात जेव्हा आपण प्रवेश करतो त्या दाराच्या बाहेरच्या बाजूला जिथे लक्ष्मीचा वास असतो, जिथं आपण उंबरा पूजत असतो, तिथं चप्पल आपण सोडायची नाही, चप्पल वट्याच्या खाली असावी. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण मुख्य द्वारामध्ये एंट्री करतो तेव्हा जेव्हा फ्रंट बाजू आपल्याला दिसते तिथं कुठल्याही प्रकारचा विचित्र विभद्र फोटो जो आहे, क्रोधित फोटो जो आहे तो नसावा. प्रसन्न मुद्रेत हात जोडलेली एखादी प्रतिमा मूर्ती आपल्या दारात असणं गरजेचे आहे. त्याचसोबत आपल्या मुख्य द्वाराच्या जिथं आपण एंट्री करतो तिथं सुगंधित फुलं, तुळशी, वृंदावन इत्यादी सुगंधित फुलांचा वास येईल आणि हिरवळता आपल्या दारात कायम असली पाहिजे. शेण जे आहे ते आठवड्यातून एकदा सारवा, रोज नाही जमलं तर, परंतु शेणाचा सडा देखील असला पाहिजे. जर दाराभोवती फरशी आहे तर थोड्याशा पाण्यात गोमूत्र कालवून आपल्याला त्याचा सडा मात्र रोज अवश्य टाकायचा आहे. इत्यादी गोष्टी केल्याने सौभाग्य प्रदान होतो, घरातलं दारिद्र्य जातं व घरातल्या ज्या निगेटिव्ह ऊर्जा आहेत ते बाहेरच थांबतात. ओम काली, जय भवानी.